आज या ठिकाणी समाज परिवर्तन महासंघ यांच्या माध्यमातून पत्रकार सीताजय पवार यांनी नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे निवेदनामध्ये तीन ठळकमध्ये आहे एक आहे तो महाराणा प्रताप त्याचबरोबर महात्मा बसवेश्वर राजमाता अहिल्यादेवीगोळकर आणि महात्मा फुले यां या चार महापुरुषांच्या स्मारकाबाबत व त्यांच्या निवेदनामध्ये उल्लेख केलेले आहेत तर याबाबत संकेश्वर उद्यान या ठिकाणी हे स्मारक बनवण्याचा नगरपालिकेचा संकल्प आहे आणि तो नगरपालिका पूर्ण करेल त्याचबरोबर दुसरा विषय आहे परतून आलेला की नगरपालिका हद्दीमध्ये महत्त्वाच्या आणि गर्दीच्या ठिकाणी काही ठिकाणी अनधिकृत अतिक्रमित टपरे आहेत त्याचबरोबर काही अनधिकृत फिरेवाले फिरतात असं त्याच्यामध्ये म्हणणं आहे तर याचं नक्कीच नगरपालिका आपल्या स्तरावरती संपूर्ण शहरामध्ये सर्वेक्षण करेल आणि ज्या ठिकाणी अनधिकृत किंवा बेकायदेशीर टपऱ्या असतील त्याच्यावरती योग्य ती उचित कार्यवाही केली जाईल नंबर तीनचा विषय आहे नगरपालिका हद्दीमध्ये काही जे जार पुरवठा करणारे आरो प्लांटचे युनिट्स आहेत त्या युनिट्सची तिथं जो पाणी पुरवठा तिथून लोकांना दिला जातो किंवा जारच्या माध्यमातून पिण्याचं पाणी पोचवलं जातं त्याच्यामध्ये त्याचा टी डी एस वगैरे तपासलं तपासलं जातोय किंवा कसं आहे याबाबत त्यांची एक निवेदनात मागणी आहे तर नगरपालिका पाणीपुरवठा विभागाच्या माध्यमातून जेवढे नगरपालिका हद्दीमध्ये असे आरोप प्लांट आहेत की जे ज्याच्या माध्यमातून पाणी पुरवठा करतात त्यांची योग्यरित्या तपासणी करेल धन्यवाद